पुशकॅम इन्स्पेक्शन कॅमेरे आता महापालिका खरेदी करणार असून यामुळे दूषित पाण्यासह अन्य समस्यांचा निपटारा वेगानं होण्यास मदत होणार आहे.
मध्यंतरी सोलापूर शहरात दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. यासह जलवाहिनी ब्लॉक होणं, जलवाहिनीमध्ये काही कारणानं कचरा साठणं, त्यातून पाण्याचं प्रेशर कमी होणं, जलवाहिनीला गळती लागणं असे प्रसंग उभारत होते. अशा समस्या उभारल्या की नागरिकांच्या तक्रारी वाढीस लागतात. या समस्यांचा निपटारा करायचा म्हटलं की नेमकी समस्या उभी राहिली कुठं हे शोधण्यात वेळ जात होता. मोठं मनुष्यबळ आणि वेळ देखील यावर खर्च होत होता. इतकं करून जलवाहिनी संदर्भातील समस्या लवकर सुटण्याचं नाव घेत नव्हती. वरवरचे उपाय इतकंच काय ते घडत होतं. अशा समस्येच्या निपटाऱ्यासाठी सोलापूर महानगरपालिकेनं आता महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. जलवाहिनी संदर्भातील समस्यांच्या निराकरणासाठी पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेरे पालिका आता खरेदी करणार आहे. एकवीस ते चोवीस एप्रिल या कालावधीत याची चाचणी देखील घेण्यात आली आहे. पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण यामुळं जलवाहिनी संदर्भातील समस्येचं निराकरण वेगानं होऊन नागरिकांना पुरेशा दाबानं आणि स्वच्छ पाणीपुरवठा होण्यास मदत होणार आहे. सोलिनस कंपनी चेन्नई आणि एरिका इंजिनिअरिंग कंपनी मुंबई या दोन कंपन्यांच्या माध्यमातून विभागीय कार्यालय एक ते आठ अंतर्गत नागरिकांच्या असलेल्या तक्रारी नोंद करून संबंधित जलवाहिनीच्या ठिकाणी पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेऱ्याचा डेमो घेण्यात आला असून यातून पाण्याच्या पाईपलाईनमध्ये दगडगोठे, पाण्याच्या बाटल्या, नारळ आदींमुळं पाईपचा व्यास कमी होऊन नागरिकांना कमी दाबानं पाणीपुरवठा होत होता. ही बाब समोर आली. याचबरोबर जलवाहिनीमध्ये गाळ आणि मातीमुळं दूषित पाणीपुरवठा होत असल्याचं देखील झटकन समोर आलं. काही ठिकाणी ड्रेनेज लाईनमधून लिकेज होऊन ते पाणी जलवाहिनीमध्ये येत असल्याचं आढळून आलं. नेमकी समस्या कुठं आहे, ती काय आहे, ही बाब पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेऱ्याद्वारे लगेचच निदर्शनास आली. यावर त्वरित उपाययोजनाही झाली. एक नंबर झोन अंतर्गत पंजाब तालीम, दोन नंबर झोन विडी घरकुल भाग ई, विडी घरकुल भाग सी, तीन number zone W I T college, पाच number zone Ganesh society Vijapur road, सहा नंबर झोन निराळे वस्ती गवळी वस्ती, सात नंबर झोन मंगळवार पेठ जिंदाशा मदार चौक, आठ number zone slaughter house Bapujinagar आदी ठिकाणी पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेऱ्याचा डेमो घेण्यात आला. यातून याचे दृश्य परिणाम समोर आले. नागरिकांच्या तक्रारींचा त्वरित निपटारा झाला. आता या पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेऱ्याचं महत्त्व आणि उपयुक्तता पाहून पालिकेच्या वतीनं याची खरेदी केली जाणार आहे. यातून पालिकेचा वेळ आणि पैसा वाचण्याबरोबरच जलवाहिनी संदर्भातील दुरुस्तीचं काम हे वेगानं आणि अचूक होण्यास मदत होणार आहे. यातून नागरिकांचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता तपन डंके यांनी स्वतः या कार्यप्रणालीची पाहणी केली. पालिका कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आगामी दिवस हे पावसाळ्याचे आहेत. पाण्याच्या गुणवत्तेविषयी, जलवाहिनीविषयी प्रश्न वाढीस लागतात. अशावेळी हे पुश कॅम इन्स्पेक्शन कॅमेरे आपलं महत्त्वाचं योगदान देतील असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. नागरिकांच्या दृष्टीनं हा मोठा दिलासा ठरणार आहे.